क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
महाडच्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करत त्यांचं छायाचित्र असलेलं पत्रक फाडून टाकलं होतं. या पार्श्वभूमीवर भाजप आणि आरपीआय आक्रमक झाले असून आव्हाडांच्या विरोधात राज्यभर आंदोलनं करण्यात आली. नागपूर, कोल्हापूर, ठाणे पाठोपाठ मुंबईत मंत्रालयाबाहेर भाजपनं आव्हाडांच्या विरोधात आंदोलन केलं, तर रत्नागिरीमध्येही याचे पडसाद उमटले. भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रत्नागिरी शहरात भाजपाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी रत्नागिरीमध्ये आव्हाडांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जिल्हा शासकीय रुग्णालयाजवळ भाजपचं जितेंद्र आव्हाडांच्या विरोधातलं हे आंदोलन झालं. यावेळेला आव्हाडांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत म्हणाले,
झाला खोटं सांगण्यासाठी गेलेल्या जितेंद्र आव्हाडांचा पुतळा जाळला, कारण यांना पुरोगामी असल्याचा तर छाती ठोक असं ते वाजवून दाखवतात आणि हात वर करून बोलतात. त्याचं त्यांचा कार्यकर्ता सांगत असून सुद्धा त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो होता तो जाणीवपूर्वक फाडलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा बुरखा जो फाटलेला होता पुरोगामीचा तो पूर्णपणे फाटलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत शरद पवार त्यांना पक्षात हकालपट्टी करावी. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल भारतीय जनता पार्टी घटना बदलेल असं सांगणारा हा जितेंद्र आव्हाड घटना शिल्पकारांचा जर फोटो फाडत असेल तर त्याला राजकीय जीवनात राहण्याचा अधिकार नाही. आम्ही आज इथं त्याची कंप्लेंट करतोय. अॅट्रॉसिटीचा गुन्हा पोलिसांनी दाखल करावा आणि जितेंद्र आव्हाडला अटक करावी अशी भारतीय जनता पार्टीची मागणी आहे.
भारतीय जनता पार्टीचा मुर्दाबाद, मुर्दाबाद. या आंदोलनामध्ये महिला जिल्हाध्यक्षा सुजाता साळवी, सतेज नलावडे, दादा दळी, विक्रम जैन, राजेंद्र फाळके, संदीप सुर्वे, डॉक्टर ऋषिकेश केळकर, अभिजित पेडणेकर, दादा ढेकणे, राजू पाथरे, संतोष बोरकर, अनिरुद्ध फळणीकर, सुशांत पाटकर, नितीन जाधव, राजू भाटलेकर, संजय निवळकर, नंदू चव्हाण, मनोज पाटणकर, मंदार खंडकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी कॅमेरामन दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.